हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज इथं मी सकाळ सकाळी उठून माझं आवरून घेतलं होतं. माझं आवरणं झाल्याच्या नंतर इथं वांगे कापून घेतले. वांगे कापून वांग्याच्या भाजीला फोडणी देत होते मी. इथं फोडणी द्यायची होती मला वांग्याच्या भाजीला, तर मी तेल टाकून घेतलं. थोडेसे कढीपत्ते, जिरा राई, अद्रक लसूणचं पेस्ट हे सगळं टाकून घेऊन थोडंसं त्याला परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच मी इथं थोडी खोबऱ्याची कूट टाकणार होते जे, पण त्याआधी इथं अजून थोडं परतून घेते, कारण खूप जास्त लाल झालेलं नव्हतं. तर आता इथं मी खोबऱ्याची कूट टाकून घेऊ लागलो. खोबऱ्याची कूट टाकल्यानंतर मस्त असं त्याला आणि लाल होजेपत्र परतून घेते. मी असं डायरेक्टच तेलामध्ये घालते सगळे मसाले, कारण मला असं वांग्यामध्ये भरून करायला होत नाही, कारण सकाळी सकाळी तेवढा वेळ नसतो की भरून करत बसावं आपण. त्यामुळे मी डायरेक्टच करते. वेळ पण वाचतो आणि भाजी पण छान लागते अशीसुद्धा. मी इथं थोडा तेलामध्ये मिरचू टाकून घेतलं. मग गॅसचं फ्लेम थोडंसं कमी केलं, कारण मिरचू जळायला नको म्हणून. मग लगेच त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली. लगेच मी मीठ पण टाकणार आहे, कारण मला नंतर लक्षात राहत नाही. त्याआधी थोडंसं इथं परतून घेतले, कारण मिरचू छान असं थोडंसं तरी लाल झालं तरच छान वाटतं, भाजल्यासारखं झालं तर, नाहीतर ते कच्चं कच्चं लागतं मिरचू नंतर. मग लगेच इथं मीठ टाकून त्याच्यामध्ये वांगे सोडून घेतले. वांगे सोडल्यानंतर वांग्याला मस्त असं परतून घेतलं, जोपर्यंत ते पूर्ण मसाला जे आहे सगळ्या वांग्यापर्यंत पोहोचना तोपर्यंत मस्त असं एक 5 मिनटं असं परतून घेतलं मी चांगलं त्याला. वांगे परतून त्याच्यावर छान असं झापून ठेवलं, कारण झापल्याशिवाय वापत नाही. वांगे कापताना जे कचरा झाला होता ते सुद्धा मी इथं भरून घेते, सगळं साफसूफ करून घेते, कारण किचन तवाचं तवा साफ केलं ना तरच चांगलं वाटतं, अजून काहीतरी करायला मोकळं होतं तिथं. तर इथं मला चपात्या करायच्या होत्या, त्यामुळे मी इथे स्वच्छ पुसून घेते. पुसून घेऊन लगेच इथं चपात्याचं पीठ चुरून ठेवलं. लगेच इथं मी चपाती लाटायला घेतली होती, तितक्यात माझ्या हातातून लाटणं पडला होता, तर माझ्या नवऱ्याचे टोमणे पण ऐकावं लागले सकाळी सकाळी.
बोलण्याला किती
तुम्ही आणला का?
देव बराबर म्हणते, देव माणसाला कधी बी
हा, देव माणूस कोण तुम्ही?
मगरूरपणानं बोलणे.
तुम्ही देव माणूस की?
मग?
आ बापरे, देव माणूस म्हण देव माणूस बरं. आणि देव मी चाव म्हणणार गेले, माणूस म्हणल्या कस तर देव माणूस. किचनचा आवरेपर्यंत इथं माझा मुलगा पण उठला होता, कारण त्याला खूप असं लाड करावे लागतात सकाळी सकाळी, आणि त्याला दिवसातून एकदा तरी माझ्या मांडीवर बसायचं असतं आणि तो मावत नाही म्हणून त्याची चिडचिड होती आता, कारण आता त्याला कोण सांगणार, वरचे वरती मोठं होणार आणि त्याला कसं मावणार माझ्या मांडीवर. तरीसुद्धा त्याला माझ्या मांडीवर बसायचं असतं. तो म्हणतो मांडी तुझी थोडीशी मोठी कर. तर ते करता करता सकाळ तर संपली होती. तर आता इथं होती संध्याकाळची वेळ. संध्याकाळी मी माझ्या मुलीला मस्त असं तेल लावायला घेतलं.
कारण तिने TV लावला होता आणि TVत लावला होता हम साथ साथ पिक्चर, जे की तिला खूप आवडतं आणि तिच्यासोबत मला पण खूप आवडतं. तर दोघी बसलो असं मस्त निवांत संध्याकाळच्या वेळी, कारण स्वयंपाक पण करायचा नव्हता आज जास्त काही. म्हणलं आज मुलीसोबत थोडासा वेळ घालवावं. तिचे केस लांब करण्यासाठी ती काही करते, नाहीतर असं नॉर्मली ती माझ्यापुढे असं तेल वेल लावून घ्यायला बसा वाटत नाही तिला, पण तिला लांब केस खूप आवडतात, त्यामुळं थोडंसं सहन करते ती. मला वाटतं असंच छोट्या छोट्या गोष्टींमुळं आपण लेकरांच्या सोबत थोडं थोडं वेळ घालू शकतो, कारण हल्ली ट्युशन स्कूलच्या चक्करमध्ये जास्त काही वेळ मिळत नाही लेकरांसोबत आपल्याला. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.